प्रत्यक्ष मोरया गोसावींच्या आज्ञेने स्थापन झालेले हे दिव्य गणपती बाप्पा आपण बघितले आहेत का? तर नमस्कार मित्रांनो, मी आज पुण्यातील अशाच दिव्य आणि अशा सुंदर गणपती बाप्पांच्या दर्शनाला आलो आहे. ते म्हणजे मातीचे गणपती. केळकर रोडवरील नारायणपेठ पोलीस चौकीच्या डाव्या हाताला आपल्याला हे मातीच्या गणपतीचं मंदिर दिसतं. अतिशय सुंदर आणि अतिशय पवित्र असं हे स्थान आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांचं नाव आहे मातीचा गणपती, त्याप्रमाणे बाप्पांच्या प्रागट्यीकरणाची कथा पण अतिशय दिव्य अशी आहे. एका आख्यायिकेनुसार जुनं Pune, नारायणपेठ, सदाशिवपेठ या पेठा एका ओढ्यामुळे वेगळ्या झाल्या होत्या आणि सध्याच्या बाजीराव रस्त्याच्या आसपास हे ओढ्याचे पात्र होते. पुढे पेशवाईच्या काळात ओढ्याचा मार्ग बदलण्यात आला. त्यावेळी तिथे मोठ्या प्रमाणात झाडी होती. तर गुराखी तिथे गुरेढोरे चारण्यासाठी येत असत आणि त्यांचे लहान मुलं पण सोबत असत. तर तिथले लहान मुलं, गुराख्यांचे लहान मुलं खेळता खेळता माती जमा करून त्याचा गणपती बनवत, त्याची पूजा करण्याचा खेळ खेळत आणि संध्याकाळी खेळ संपला की मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करत असत. एके दिवशी तिथून थोर महापुरुष गणेश भक्त मोरया गोसावी जात होते. त्यांनी हा खेळ पाहिला आणि मुलांना आज्ञा केली की एक मोठी मातीची मूर्ती बनवा आणि त्या गणपतीची तुम्ही पूजा करा आणि त्याला विसर्जन करू नका. मुलांना कल्पना आवडली आणि मुलांनी तशीच मूर्ती घडवली. पुढे हीच मूर्ती मातीचा गणपती म्हणून ओळखल्या गेली. अनेक वर्ष या मातीच्या गणपतीवरती शेंदुराचं लेपन होत गेलं आणि मग त्या शेंदुराचं एक प्रकारे संरक्षण कवच निर्माण झालं. तर अशा प्रकारे हे अतिशय पवित्र मातीचे गणपती आहेत. या मंदिराचा उल्लेख पेशवाईच्या काळातही मिळतो. सवाई माधवराव पेशव्यांच्या जन्मानंतर पुण्यात अनेक देवळात दक्षिणा ठेवल्या गेल्या होत्या. त्यातील हे एक मंदिर आहे. एवढंच काय तर पानशेतच्या पुरामध्ये हे गणपती बाप्पा येथील घंटा आणि शाळीग्राम जागेचे हल्ले देखील नाही, असे हे सिद्ध विनायक आहेत. पूर्वी हे मंदिर पूर्ण दगडी बांधकामामध्ये होतं. आज त्याची आठवण म्हणून ही दीपमाळ दिमाखात उभी आहे आणि त्या मंदिराच्या जागी आज आपल्याला एक बिल्डिंग बघायला मिळते.